छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
बोले मायानो नेसाबांनी परी लुगड, भीमा बोले मायानो नेसाबांनी परी लुगड.
हॅलो.
तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं, तुला आई म्हणावं की भीमाई.
सर्व परिकल्पांचा विचार जनी व्हावं,
सर्व परिकल्पांचा विचार जनी व्हावं.
की भगवान म्हणावं,
तुला विद्वान म्हणावं की भगवान म्हणावं, तुला विद्वान म्हणावं.
महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब यांचा सन्मान आजच्या या अनावरण सोहळ्याचे स्वागताध्यक्ष आणि आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप यांना विनंती करतो, आपण उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचा सन्मान आपण करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम. दादा विखे पाटील साहेब, भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय दादा कर्डिले, आमदार काशीनाथजी दाते सर, आमदार श्री काशीनाथजी दाते सर, नगर अशा आपल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपल्यावरती अनंत उपकार आहेत. एकदा सगळ्यांनी जोर विखे पाटील साहेब यांना विनंती करतो, आपल्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा. झाला. आमदार काशीनाथजी दाते सर, अक्षयजी कर्डिले साहेब, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा. त्यानंतर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यशवंतजी डांगे साहेब यांना विनंती करतो. आज जर लोककवी वामनदादा कर्डक असते तर त्यांनी लिहिलं असतं, भीम माझा बसला ग बसला नगरात, सर्वोच्च न्यायालयात तसा माझा भीम बसला अहिल्या नगरात. भंतेजी राहुलजी बोधी सर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा.
एवढंच सांगल, राजकारण निवडणुका येत राहतात, जात राहतात, पण विचार येत राहतात, प्रवाह येत राहतात, पण याचा कुठेही कधी राजकीय वापर होता कामा नये.
परंतु या जिल्ह्याच्या त्यांची असणारे ऋणानुबंध, हरेगावला जो खाजगी कारखाना झाला होता, खाजगी कारखाना, साखर कारखाना, त्या कामगारांच्या लढ्याकरता बाबासाहेब हरेगावला आले आणि त्यांनी एक मोठी सभा घेतली. त्या ठिकाणी आपल्याला मुद्दाम आठवण करून दिली पाहिजे. या जु नव्या पिढीला काहीच माहिती नाही इथे.
तुम्ही बघा, स्त्रियांच्या मुक्तीसाठी बाबासाहेबांनी जे काम केलं त्याची जाणीव आमच्या देशातील महिलांना देखील नाही आहे.
जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत कुणी मायेचा लाल त्या संविधानाला धक्का लावू शकत नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे. आणि त्याच्यामुळं हे सोम्या गोम्यासारखी लोक जे बोलतात त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका.
आणि हा मोठा कार्यक्रम केला, त्यांचे सर्वांचे आभार. धन्यवाद.
धन्यवाद उपायुक्त साहेब. सर्व बंधू भगिनी याच मंडपामध्ये बसतील.
आहे. अहिल्यानगरच्या वैभवात आता मात्र अरे बाबासाहेबांच्या पुतळ्याची भर पडली.
नगरी पावन नगरी पावन झाली, नगरी पावन नगरी पावन झाली.
घा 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 घा. ए! काय अहिल्या नगरी पावन झाली, अहिल्या नगरी पावन झाली,
नगरी पावन झाली, नगरी पावन झाली, पावन झाली, नगरी पावन झाली, पावन झाली, नगरी पावन झाली, नगरी पावन झाली, नगरी पावन झाली.
झाली झाली आहे. नाशिकला द्राक्ष.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.